एखाद्या अपयशाने खचून न जाता पुन्हा कशी गगन भरारी घ्यावी, त्यासाठी आपल्या विचाराला एक सकारात्मक ऊर्जा कशी द्यावी, आपल्या मनाशी आपण कसे बोलावे, हे कवी सुरेश भटांच्या कवितेतून आपणास सादर. विझलो जरी आज मी, विझलो जरी आज मी, हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही. विझलो जरी आज मी, हा माझा अंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे, अहो माझी झोपडी जाळण्याचे केले कैक कावे, जळेल झोपडी कशी, आग ती ज्वलंत नाही. विझलो जरी आज मी, हा माझा अंत नाही. येतील वादळे, येतील वादळे, खेटेल तुफान, तरी वाट चालतो मी. अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. भिजलो जरी आज मी, हा माझा अंत नाही. पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. धन्यवाद.